सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष्या बघा मित्रांनो, साळशिरंबे मैदानात.
एक तर गाड्या उभ्या करायच्या नाही. झेंडा पडला, काय घोटाळा झाला, परत गोंधळ. झेंडावाल्यानं असं केलं तसं केलं, झेंडावाला काय करत नाही.
निदान निदान आप्पांच्या बोलण्यानं आज प्रत्येकाच्या अंगावरती मुठभर तरी वास मांस वाढणार आहे, कारण एवढं कौतुकाचा शब्द आप्पांच्या वाणीतून निघताय. गाड्या सोडा झेंडेवाले.
मोठा लक्ष्या.
आप्पा, खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी बॅनरवरती टाकलं होतं सत्कार मूर्ती, ज्याने शंभर पूर्ण केले, तसं महाराष्ट्रातलं एक नामवंत व्यक्तिमत्व ज्याने ही बैलगाडी शर्यत चौदा देशामध्ये पोहोचवली, असे पी थ्री लाईव्हचे सर्वे सर्व पवन शेठ यादव येरळेकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
वाटेगावकरांचा सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष्या साळशिरंबे मैदानात सत्कार मूर्ती म्हणून मित्रांनो बोललेला आहे त्याला.
आजच्या मैदानातील एक खास आकर्षण आहे.
बबलू दादा, शिव पवन आहे, सेंटर बोल्ट आहे गाडीवाला आणि पब्लिक मधला, त्याच्यामुळे तर वाद होत नाही. तुमच्या कोळ्यासारखी मैदान असते तर आत्ताच्या पिढीनं काय केलं असतं?
पवन यादव म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला हायकोर्ट आहे.